कलेशिवाय कुठलीही विद्या नीरस आहे. मानवी जीवनात कलेचे अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. दुःखावर मात करण्याचे सामर्थ्य कलेमध्ये आहे. कलेमुळे सृजनशीलता आणि कल्पनाशक्ती यांचा विकास होतो. तसेच संवेदनशीलता, सामाजिक बांधिलकी, राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्म समभाव, राष्ट्रप्रेम, वैज्ञानिक दृष्टिकोन इत्यादी नैतिक मूल्यांचासुद्धा विकास होतो. आजच्या या यांत्रिक युगामध्ये शिक्षणाला यांत्रिक स्वरूप प्राप्त झालेले आहे. त्यामुळे शिक्षणाचा असणारा व्यापक दृष्टिकोन लोप पावून चाललेला आहे. फक्त पोट भरण्यासाठी शिक्षण हा संकुचित विचार होत आहे. शिक्षणाचा हेतू मुळात व्यक्तिमत्व विकास हा आहे. मात्र व्यक्तिमत्वाचा विकास ही संकल्पना नीट मांडता आलेली नाही आहे. आजची शिक्षण पद्धती सक्षम न राहिल्यामुळे समाजात चालत असलेली अस्ताव्यस्तता, तिचे होणारे परिणाम आपण सर्वजण पाहत आहोत. म्हणून जगात आदर्शवत असणारी तसेच संपूर्ण जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या भारतीय संस्कृतीला पुनर्जीवित अवस्था प्राप्त करून देणे ही काळाची गरज बनलेली आहे. आजची तरुण पिढी ही भयानक अशा व्यसनाधीनतेची बळी पडत आहे आणि परिणामी राष्ट्राचा विनाश करण्याचा साठी कारणीभूत ठरत आहे. देशात असलेले वृद्धाश्रम हे त्याचेच प्रतीक आहे. म्हणून सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी संस्कारयुक्त शिक्षणाची गरज निर्माण झालेली आहे. चौदा विद्या चौसष्ट कलांचा विकास हा पूर्वी गुरुगृही असतानाच विद्यार्थ्यांकडून करून घेतला जात होता. त्यातून नकळतच नैतिक मूल्ये, संस्काराची रुजवणूक होत असे. शिष्य पुढे थोर पुरुष, समाजासाठी आदर्श व्यक्तिमत्व ठरत असत. मात्र मध्यंतरी भारतीय संस्कृतीवर झालेल्या अनेक आपत्तीमुळे बेभान झालेल्या समाजाला फक्त जगण्याइतपत मार्ग शोधणे कठीण झाल्यामुळे संस्कार, सुख, शांतता लोप पावून समाजाला असणारा सांस्कृतिक आधार नकळत सुटला आणि संस्कार संसार हा पाश्चिमात्य संस्कृतीचे अनुकरण करू लागला. हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि आपण चौदा विद्या चौसष्ट कला ह्या शिक्षणातसुद्धा आणल्या पाहिजे. चित्रकला हा विषय मूल्यसंस्काराची रुजवणूक करणारा आहे. या कलेच्या माध्यमातून संयम, सहनशीलता, प्रयत्नशीलता, सौंदर्यदृष्टी, अभिरुची, संवेदनशीलता इत्यादी मूल्यांचा विकास नकळतपणे होत आहे.